प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज loktantra.
Yeola नगरपालिका निवडणूक 2025 आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख असल्याने मोठ्या प्रमाणावर उमेदवार आणि त्यांच्या समर्थकांनी पालिका आवारात मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. येवले शहरातील 13 प्रभागातून तब्बल एकूण 228 उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. तर नगराध्यक्षपद थेट जनतेतून असल्याकारणाने आतापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार नगराध्यक्षपदासाठी 18 उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. राष्ट्रवादी अजित पवार गट व भाजप यांनी राजेंद्र लोणारी उमेदवार दिलाय, तर शिंदे सेना आणि शरद पवार गट, राष्ट्रवादी यांच्यातर्फे रुपेश लोणारी यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलाय. दोन्ही पक्षाच्या वतीने मोठ्या प्रमाणावर शक्ती प्रदर्शन करून उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. यावेळी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर रुपेश दराडे आणि माजी खासदार समीर भुजबळ यांनी प्रसारमाध्यमांना माहिती दिली. न्यूज लोकतंत्रच्या माध्यमातून आपणास अंतिम आकडेवारी स्पष्ट झाल्यानंतर पुन्हा एकदा दिली जाणार आहे. न्यूज loktantra 18साठी हुसेन शेख, येवला.
भाजपची युती बघायला मिळते, काय समीकरण?
राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय भुजबळ साहेब, आदरणीय गिरीशजी महाजन यांच्या प्रयत्नातून आणि एका संकल्पनेतून जे आहे ही युती इकडे येवल्यामध्ये जी आहे झालेली आहे. त्यांनी पुढाकार घेतला आणि त्यांच्या चर्चेअंती जे आहे की महाराष्ट्रामध्ये जे आहे ज्या पद्धतीने ह्या युतीमध्ये आपण एकत्रितरित्या काम करतो, तसंच ह्या येवल्यामध्ये सुद्धा एकत्रित काम करण्याच्या दृष्टीने आम्ही हे दोन्ही पक्ष जे आहे त्या एकत्रितरित्या निवडणूक लढायची ठरवलेली आहे. नगराध्यक्ष पदाचे जो आमचे उमेदवार जे आहेत राजेंद्रजी लोणारी यांचा आम्ही फॉर्म भरलेला आहे आणि त्याचबरोबर काही जागांवर जे आहे भाजपचे उमेदवार राहणार आहे, काही जागांवर जे आहे राष्ट्रवादीचे उमेदवार उभे राहणार आहे. अशा पद्धतीची ही युती झाली आहे.
हो, महायुतीतला घटक पक्ष असलेला शिव
धारकांचा प्रश्न आहे, गाळे बांधून रेडी आहे पण अद्यापही गाळेधारकांना गाळे मिळाले नाही. हा आमचा मेन अजेंडा आहे. याचबरोबरीने गावातल्या मूलभूत गरजा, रस्ते, लाईट, पाणी, गटार, बाजारस्थळासाठी जागा नाही, अशा येवल्या शहरात बरेचसे असे विकासाचे कामं अजूनही प्रलंबित आहे. आणि आमदार किशोर दराडे, आमदार नरेंद्र दराडे यांच्या मार्गदर्शनाने मंत्रालयातनं मोठ्या प्रमाणात ऑलरेडी 100 कोटीचे कामं सुरू आहे आणि भविष्यातही माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, नगरविकास मंत्री यांच्या माध्यमातून हजारो कोटी रुपयाचे कामं येवल्यात प्रस्तावित आहे. त्याकरता शिंदे साहेबांचा उमेदवार येवलेकरांनी निवडून द्यावा ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.